नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा आठवा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आठवा अध्याय अक्षरब्रह्मयोग. सातव्या अध्यायाच्या पहिल्या ते तिसऱ्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सत्य स्वरूपाचे तत्व ऐकण्यासाठी सावध करून ते सांगण्याची प्रतिज्ञा केली. नंतर ते जाणणाऱ्यांची प्रशंसा करून सत्ताविसाव्या श्लोकापर्यंत ते तत्व नाना प्रकारे समजावले आणि अखेरीस ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव व अधियज्ञ यांच्यासह भगवंताचे समग्र स्वरूप जाणणाऱ्या भक्तांचा महिमा सांगून तो अध्याय समाप्त केला. परंतु ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ या सहा गोष्टींचे व मरणकाळी भगवंताला जाणण्याचे रहस्य समजले नाही म्हणून अर्जुन विचारतो. अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तम, ज्याचे तुम्ही वर्णन केले ते ब्रह्म काय आहे, अध्यात्म काय आहे, कर्म काय आहे, अधिभूत या नावाने काय सांगितले जाते आणि अधिदैव कशाला म्हणतात? हे मधुसूदन, येथे अधियज्ञ कोण आहे आणि या देहात तो कसा निवास करतो? युक्त चित्ताचा पुरुष अंतकाळी तुम्हाला कसा जाणू शकतो? श्री भगवान म्हणाले, परम अक्षर अर्थात ज्याचा कधीच नाश होत नाही असा सच्चिदानंद घन परमात्मा ब्रह्म आहे आणि त्याची जी सहज स्वरूप स्थिती आहे तिला अध्यात्म असे म्हणतात. प्राणीमात्रांच्या भावांना उत्पन्न करणारा जो शास्त्रविहित त्याग आहे त्याला कर्म असे नाव दिले. उत्पत्ती व विनाशशील धर्मांचे सर्व पदार्थ अधिभूत आहेत. ज्याला जीव या नावाने संबोधतात तो या पंचमहाभूतात्मक देहातील अधिदैव समजावा. आणि हे नरश्रेष्ठ, या देहात मी वासुदेवच अंतर्यामी रूपाने अधियज्ञ आहे. जो पुरुष अंतकाळीही माझे स्मरण करत शरीर सोडतो तो माझ्याच स्वरूपाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हे कौतेय, अंतकाळी मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करत शरीर सोडतो त्या त्या भावालाच तो प्राप्त होतो. कारण मनुष्य सदैव ज्या भावाचे चिंतन करत असतो अंतकाळी बहुधा त्याचे स्मरण त्याला होत असते. म्हणून हे अर्जुन, तू माझे स्मरण कर आणि युद्धरूपी स्वधर्म देखील कर. तू आपली मनबुद्धी माझ्या स्वरूपात अर्पण करशील तर निसंदेह मलाच प्राप्त होशील. हे पा हे पार्थ, हा नियम आहे की भगवत ज्ञानाच्या अभ्यासस्वरूप योगाने युक्त व दुसरीकडे न जाणाऱ्या चित्ताने निरंतर माझे चिंतन करणारा पुरुष परम प्रकाशस्वरूप दिव्य पुरुषाला अर्थात माझ्या परमेश्वराला प्राप्त होतो. जो पुरुष सर्वज्ञ, अनादी, सर्वांचा नियता, सूक्ष्माहूनही अतिसूक्ष्म, सर्वांचे धारण पोषण करणारा, अचित्य रूप, सूर्याप्रमाणे नित्य चेतन प्रकाश रूप, अविद्येचा अगदी पलीकडील अशा शुद्ध ब्रह्म परब्रह्म परमात्म्याचे स्मरण करत असतो, तो भक्तियुक्त पुरुष अंतकाळी देखील योगबळाने भ्रुकुटीच्या मध्यभागी प्राणाला चांगल्या रीतीने स्थापन करून निश्चल मनाने स्मरण करीत त्या दिव्य स्वरूप परमपुरुष परमात्म्यालाच प्राप्त होतो.
वेदवेत्ते विद्वान ज्या सच्चिदानंद घनरूप परमपदाला अक्षर म्हणजेच अविनाशी म्हणतात, आसक्तीरहित प्रयत्नशील संन्यासी महात्मा ज्यात प्रवेश करतात आणि ज्या परमपदाचे इच्छुक ब्रह्मचर्याचे आचरण करतात, त्या परमपदाविषयी आता तुला थोडक्यात सांगतो. सर्व इंद्रियांच्या द्वारांना संयमित करून व मनाला हृदयात स्थिर करून मग त्या जिंकलेल्या मनाद्वारे प्राण मस्तकात स्थापन करून परमात्म्यासंबंधी योगधारणे स्थित होऊन जो पुरुष ओम या एक अक्षररूप ब्रह्माचे उच्चारण करीत आणि त्याच्या अर्थरूप मज निर्गुण ब्रह्माचे चिंतन करीत देहाचा त्याग करतो, तो पुरुष परमगतीस प्राप्त होतो. हे पार्थ, जो माझ्या ठाई अनन्य चित्ताने स्थित होऊन नेहमी मज पुरुषोत्तमाचे अखंड स्मरण करतो, त्या नित्य निरंतर माझ्याशी एकरूप झालेल्या योग्याला मी सुलभ आहे, अर्थात त्याला मी सहजच प्राप्त होतो. परमसिद्धी पावलेल्या महात्म्यांना माझी प्राप्ती झाल्यावर दुःखांचे माहेरघर असलेले विनाशी शरीर पुन्हा प्राप्त होत नाही. हे अर्जुन, ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व लोक पुनरावृत्ती आहेत, अर्थात त्यांची प्राप्ती झाली तरी पुनर्जन्माचे फेरे चुकत नाहीत. परंतु हे कौंतेय, मला प्राप्त झाल्यावर पुनर्जन्म होत नाही, कारण मी कालातीत आहे आणि हे ब्रह्मादिकांचे सर्व लोक काळाद्वारे सीमित असल्याने अनित्य आहेत. ब्रह्मदेवाचा जो एक दिवस आहे तो एक चार चतुर्युगांचा कालावधी आहे आणि रात्र देखील एक हजार चतुर्युगांच्या कालावधीची असते. याला जे पुरुष तत्वतः जाणतात ते योगीजन काळाचे तत्व जाणणारे आहेत. हा सर्व चराचर भूत समुदाय ब्रह्मदेवाच्या दिवसाचा आरंभ होताच अव्यक्तातून म्हणजेच ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरातून उत्पन्न होतो आणि ब्रह्मदेवाची रात्र होताच पुन्हा अव्यक्त नामक ब्रह्मदेवाच्या शरीरातच लीन होतो. हे पार्थ, तोच हा भूत समुदाय उत्पन्न होऊन प्रकृतीवश असल्यामुळे रात्रीच्या सुरुवातीला लय पावतो आणि दिवसाच्या आरंभी पुन्हा उत्पन्न होतो. परंतु त्या अव्यक्ताहून अतिपलीकडचा दुसरा अर्थात विलक्षण असा जो सनातन अभक्त भाव आहे तो दिव्य पुरुष सर्व भूतांचा नाश झाला तरी नष्ट होत नाही. जो अव्यक्त अक्षर या नावाने संबोधला जातो त्याच अक्षर नावाच्या अव्यक्त भावाला परमगती म्हणतात. तसेच ज्या सनातन अव्यक्त भावाला प्राप्त झाले असता जीवाचा पुनर्जन्म होत नाही तेच माझे परमधाम होय. हे पार्थ, ज्या परम परमात्म्यात सर्व भूत समुदाय वास्तव करतो आणि ज्या सच्चिदानंद घन परमात्म्याने हे सर्व जग परिपूर्ण आहे तो सनातन अव्यक्त परमपुरुष व अनन्य भक्तीने प्राप्त होतो. हे भरतश्रेष्ठ, ज्या काळात शरीराचा त्याग करून गेलेले योगीजन परत न येणाऱ्या गतीला तसेच ज्या काळात गेलेले परत येणाऱ्या गतीला प्राप्त होतात ते दोन्ही काळ अर्थात दोन्ही मार्ग मी तुला सांगतो. ज्या मार्गात ज्योतिर्मय अग्नीचा अधिपती देव आहे, दिवसाचा अधिपती देव आहे, तसेच शुक्ल पक्षाचा अधिपती देव आहे आणि उत्तर नारायणाच्या सहा महिन्याचा अधिपती देव आहे, त्या मार्गात मृत्यू होऊन गेलेले ब्रह्मवेत्ते योगीजन वरील देवांद्वारे क्रमाने नेले जाऊन ब्रह्माला प्राप्त होतात.
ज्या मार्गात धूम्राचा पती अधिपती देव आहे, रात्रीचा अधिपती देव आहे, तसेच कृष्ण पक्षाचा अधिपती देव आहे आणि दक्षिणायनाच्या सहा महिन्यांचा अधिपती देव आहे, त्या मार्गात मृत्यू होऊन गेलेले सकाम कर्मयोगी वरील देवांद्वारे क्रमाने नेले जाऊन चंद्रज्योतीस प्राप्त होतात आणि स्वर्गात आपल्या शुभकार्यांचे फळ भोगून इहलोकी येतात. जगातील हे दोन प्रकार जगातील हे दोन प्रकारचे शुक्ल व कृष्ण पक्षात अर्थात देवयान व पितृयान मार्ग सनातन मानले गेले आहेत. त्यांपैकी एका मार्गाने गेलेला ज्यामुळे परत यावे लागत नाही त्या परमगतीला प्राप्त होतो आणि दुसऱ्या मार्गाने गेलेला पुन्हा येतो, अर्थात जन्म मृत्यूला प्राप्त होतो. हे पार्थ, याप्रमाणे दोन्ही मार्गांना तत्वता जाणले असता कोणताही योगी मोहित होत नाही. म्हणून हे अर्जुन, तू सर्व काळी समत्व बुद्धिरूप योगाने युक्त हो, अर्थात निरंतर माझ्या प्राप्तीसाठी साधन करणारा हो. योगी पुरुष या रहस्याला तत्वता जाणून वेदाध्यान, होम हवन, तपश्चर्या, दान धर्म यांचे जे पुण्यफळ शास्त्रांनी सांगितले आहे त्या सर्वांचे निसंशय उल्लंघन करून जातो आणि सनातन परमपदास प्राप्त होतो. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र रूप श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्ण अर्जुन संवादात अक्षरब्रह्म योग नामक आठवा अध्याय संपूर्ण झाला.
माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.